मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून अनेक मुद्द्यावरती चर्चा चालू आहे. सध्या आरक्षणाचा फार मोठा इश्यू आहे, त्यावरती चर्चा होणं स्वाभाविक आहे, चालू पण आहे. परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न कुठं गायब झालेत कळायला मार्ग नाही. ना सरकारच्या बाजूनं कुणी सांगित सांगत नाही, ना विरोधकाच्या बाजूला कुणी त्याची मागणी करत नाही. कुणीही आज शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला तयार नाही. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न शिल्लक राहिलेले नाहीत का? विम्याचा प्रश्न आहे, पीक नुकसानीचा प्रश्न आहे, अगदी शेतीमालाचे जे काही भाव आहेत ते भाव तर नाहीतच आहेत, परंतु शेतमालाला शेतकऱ्यांना जो काही कच्चा माल लागतो किंवा शेत शेतीसाठी माल लागतो, खत असेल, बियाणं असेल, औषधं असतील, या सर्वांचे भरमसाठ रेट वाढलेले आहेत. म्हणजे सरकार एका बाजूला जर भाव वाढवू शकत नसेल तर किमान दिलासा देऊ शकतं की शेतकऱ्यांना जे काही खत, बी, औषध लागतं त्यामध्ये काही सूट देईल, कंपन्यांचे जी एस टी वगैरे कमी करेल, शेतीला जे साहित्य लागतं त्या कंपन्यांचे, किंवा ते शक्य नसेल तर जे काही अनुदान असतं ते अनुदान त्या कंपन्यांना दिलं, त्याचे रेट कमी करेल, हे सरकार करू शकतं. कुण्याही बाजूनं शेतकऱ्यांना मदत होईल, त्यांचं हित साधलं जाईल अशा पद्धतीचा निर्णय सरकारच्या वतीनं होताना दिसत नाही आणि त्या बाबतीमध्ये कोणी बोलायला सुद्धा तयार नाही. मागल्या वर्षी, त्याच्या पलीकडल्या वर्षी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची गरज होती, विम्याची गरज होती, शेतकऱ्यांनी विमा भरला होता. सरकारनं सांगितलं की एक रुपया विमा फक्त तुम्ही भरा, बाकी सरकार भरेल. परंतु त्याचा मतलब काय, फायदा काय? तुम्हाला विमा द्यायचा नसेल तर एक रुपया भरला का नाही भरला काय, तर प्रश्न कुठे भेटतो? त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न गेले कुठं, हा अतिशय महत्त्वाचा असा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि मग त्या विषयावर जर कोणीच बोलणार नसेल तर शेतकऱ्यांनाच त्या विषयावरती स्वतःहून बोलावं लागेल. आणि आता विधानसभा निवडणूक आहे आणि विधानसभेच्या पुढे शेतकऱ्यांनी हा स्टँड घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला प्रत्यक्षामध्ये कुठे जाऊन मला बोलणं शक्य नसेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून का असत नाही, आज सोशल मीडियाचा काळ आहे, त्याच्या माध्यमातून का असत नाही आपण हे प्रश्न आपले मांडू शकतो, त्या मुद्द्यावरती सरकारला बोलतं करू शकतो आणि सरकारपर्यंत हा मेसेज पाठवू शकतो की जर तुम्ही आम्हाला सहकार्य करणार नसाल, तुम्ही आम्हाला मदत करणार नसाल, शेतकऱ्यांकडे सहानुभूतीपूर्वक पाहणार नसाल तर शेतकरीही तुमच्याकडे सहानुभूतीने पाहणार नाही, येणाऱ्या इलेक्शनला तुम्हाला रिंगण दाखवेल. खरंच मागील पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये किंवा मागल्या काळात कुठल्या काळात जो काही जे काही सरकार होऊन गेले तर सरकारने शेतकऱ्याकडे खरंच दुर्लक्ष केलेलं आहे. आणि जसं आज जरांगे पाटील मराठा समाजाचं आरक्षण आरक्षण मिळावं यासाठी हा जो काही आंदोलनाचा लढा ते त्यांनी उभा केला, ते निब्बरपणे खंबीरपणे तो लढा लढत आहेत आणि माणूस समोर खंबीर असल्यामुळं त्यात काही ना काही या वर्षभरामध्ये मराठा समाजाला मिळत गेलं, आणखीन त्यामध्ये पुढे काहीतरी होईल. म्हणजे तो विषय त्यावरती काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, इतकी मजबुरी सरकारला सरकार इथं मजबूर झालेलं आहे. तसं मजबूर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकार होत नाहीये. शेतकऱ्यांना जरी प्रश्न एखाद्या वेळेला हा निर्णय घेतला की आपण आता उत्पादनच घ्यायचं नाही, शेती पेरायची नाही, तर हा प्रश्न मिटू शकतो. परंतु वैयक्तिक शेतकऱ्यांच्या पण आपल्या काही अडचणी असतात, आपण ते निर्णय घेऊ शकत नाही, कारण आपण आधीच आर्थिकदृष्ट्या पिसलेले आहोत आणि त्यात पुन्हा शेतीमध्ये जर आपण पीक नाही घेतलं, किती का माल निघत नाही, किती का भाव मिळत नाही, चला तेवढंच आपल्या संसाराला काय हातभार होईल या भावनेतून आपण ते सगळं करतोय. परंतु सरकार सहानुभूतीवर याकडे आपल्याला पाहत नाहीये आणि त्यामुळं किमान सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी आपण हा आवाज उठवणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या पुढे येणं गरजेचं आहे. आता शेतकऱ्याला पीक कर्ज हा सुद्धा एक महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय, कारण काही तुम्ही काही तुमच्या मर्यादा असतील की शेत शेतमाल वाढवायला काही बाबतीमध्ये जागतिक लेवलला काही समस्या तुमच्या असतील, वाढू शकत नसाल चला, तर आपण जसं आता सांगितलं की तुम्ही जे काही कंपन्या आहेत त्या कंपन्याच्या बियाण्याच्या कंपन्या असतील, औषधाच्या कंपन्या असतील, खताच्या कंपन्या असतील, यांना अनुदान द्या, त्याचे रेट कमी करा, हे करू शकता. आणि जे पीक कर्ज आहे एकरी तीन लाख रुपये सहजासहजी कर्ज मिळेल अशी सुविधा सरकारनं करायला काय हरकत आहे. त्या बदल्यामध्ये आपण शेतकऱ्यांचं एक एकर रान मॉर्गेज करून घ्यायला हरकत नाही, मॉर्गेज करून घ्या आणि पीक कर्जाला जे काही रेट आहे व्याजाचा त्या रेटनं तीन लाख रुपयाचं कर्ज द्या पीक कर्ज म्हणूनच. शेतकऱ्यांना जर ते नाही भरलं तर तुम्ही ती मॉर्गेज जमीन दिलेली असते ती जमीन तुम्ही जप्त करून घेऊ शकता. आज कायदा असा आहे की बँका कर्ज का देत नाहीत, कारण कायदा असा आहे की शेतकऱ्याची प्रॉपर्टी जप्त करता येत नाही, बँका रिस्क घेत नाहीत. मग पंधरा हजार घ्या, वीस हजार घ्या, आता पंधरा हजार वीस हजारांना आज काय होतंय, काहीच होत नाही. मुलींच्या लग्नाचं, मुलांचं शिक्षणाचं, लेकराबाळाचं शिक्षण आहे, त्याला मोठा आकडा लागतो, शेतीमधून शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे जर मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज मिळू शकलं, भले तुम्ही मॉर्गेज करून घ्या, तर त्या दृष्टिकोनातून तरी किमान त्याला काय सहकार्य होऊ शकतंय. अशा काही निर्णयांची गरज आहे आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून आवाज उठवणं गरजेचं आहे. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या गोष्टीचा आवाज निश्चितपणे उठवला पाहिजे. आपण या मताशी सहमत आहेत का हे निश्चितपणे आम्हाला कळवा. जय महाराष्ट्र.